नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय एकदम मस्त असे डाळ तांदळाचे अप्पे. तर अगदी सकाळच्या काही गडबडीमध्ये झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि तितकाच हेल्दीसुद्धा आहे. पटकन बनवून होतो आणि अगदी जास्त साहित्यसुद्धा यासाठी लागत नाही. इथं मी याच कपाने मोजून 3 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे सगळे रेशनचे जाड तांदूळ आहेत. त्यानंतर मी 1 कप उडीद डाळ घेतली आहे आणि 1 कप पोहे घेतलेत. तुम्ही यामध्ये हरभरा डाळ आणि मूग डाळसुद्धा वापरू शकता. आणि 1 चमचा इथं मी मेथी दाणे घातलेत, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बॅटर पटकन फर्मेंट होण्यासाठी जर मेथी दाणे तुम्ही याच्यामध्ये वापरले तर बॅटर छान असं फर्मेंट होतं आणि मेथी दाणे उष्ण असतात, त्यामुळे याच्यामध्ये घातले की पीठ छान फर्मेंट होतं. तर हे जे साहित्य आहे ते सगळं स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं, कारण जो रेशनचा तांदूळ असतो त्याला बराच काळपटपणा असतो. तुम्ही चोळून चोळून जर हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले तर त्याचा काळपटपणा पूर्ण निघून जातो. हे बघा, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे छान असं चोळून हे 2 पाण्याने धुवून घ्या आणि नंतर स्वच्छ पाणी घालून हे जे डाळ तांदूळ आहेत ते एक 8 तासासाठी तुम्ही भिजत ठेवा. तर तुमच्याकडे फार वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी 4 तास तरी हे भिजवून घेतले पाहिजेत. तर हे बघा, मी दिवसभर भिजवून ठेवले होते. याच्यावरती छान असं झाकण ठेवून हे दिवसभर भिजत ठेवायचेत. आता दिवसभरानंतर मी संध्याकाळी जेव्हा बारीक करायला घेतले तेव्हा तुम्ही हे बघू शकता छान असे भिजलेले आहेत आणि ज्या भांड्यामध्ये मी ठेवलं होतं ते भांड्यामध्ये अगदी पूर्ण भरेपर्यंत हे छान फुललेले आहेत तांदूळ आणि डाळसुद्धा. तर आता आपण हे बारीक करून घेऊयात. आता हे बारीक करताना याच्यामध्ये वेगळं एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही. एका झाऱ्याच्या साहाय्याने किंवा एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही जे हे डाळ तांदूळ आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला आणि जर तुम्हाला याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटली तर जे डाळ तांदळामध्ये भिजत ठेवलेलं पाणी आहे तेच पाणी त्याच्यासाठी वापरायचं. याच्यासाठीच मी सुरुवातीला सांगितलं होतं की डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे जे ओतलेलं पाणी आहे ते पाणी आता आपल्याला याच्यामध्ये वापरता येईल. आता थोडंसं एक 2 ते 3 चमचे पाणी घालून याची छान अशी प्युरी करून घ्यायची. एकदम असं रवाळ टेक्चर याचं आलं पाहिजे, अगदी पिठासारखं बारीकसुद्धा हे करायचं नाही. जर तुम्ही फार पिठासारखं केलं तर जे अप्पे आहेत ते थोडेसे चिकट व्हायला बघतात. तर त्याच्यामुळे जसं आपण इडलीसाठी पीठ तयार करतो थोडंसं रवाळ, तर तशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असं इथं पीठ मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही हाताच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमचापळीच्या साहाय्याने बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही बॅटर छान असं मिक्स कराल तितकं बॅटर तुमचं छान फर्मेंट होतं आणि अगदी असं हलकं फुलकं होतं. तुम्ही बघू शकता की ते हलकं फुलकं बॅटर तयार झालं आहे. आणि आता हे भांडं मी गॅसवरतीच ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मोठंसं आणि खोलगट भांडं पालथं ठेवायचं. जरी तुमचं बॅटर छान फर्मेंट झालं आणि फुगलं तरी ते खाली सांडणार नाही. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मस्त अशी याला जाळी सुटली आहे. फार असं काय पातेल्याच्या बाहेर आलेलं नाही, कारण घेतानाच मी भांडं थोडंसं मोठं घेतलं होतं. त्याच्यामुळे जर तुमचं छोटं भांडं असेल तर पीठ नक्कीच पातेल्याबाहेर पडेल. हे बघा, छान असं फेसाळलेलं पीठ तुम्हाला दिसत असेल, अगदी जवळून दाखवते. आणि अगदी पांढरं शुभ्र मस्त असं हलकं फुलकं पीठ आपलं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ हे जे बॅटर आहे तुम्ही एकाच डायरेक्शनने फिरवत जा, म्हणजे बॅटर छान फुलतं. आणि तुम्ही इडली बनवणार असाल किंवा अप्पे बनवणार असाल तरीसुद्धा ते इनो किंवा सोडा न वापरता मस्त असे जाळीदार तयार होतात. जर तुम्हाला असं भांडं गॅसवरती वगैरे ठेवायचं नसेल पीठ ओलं केल्यानंतर किंवा भिजवल्यानंतर, तर तुम्ही एखाद्या टॉवेलमध्ये किंवा उबदार एखाद्या ब्लँकेटमध्ये गुंडळून ठेवलं तरीसुद्धा ते छान असं पीठ फर्मेंट होतं. तर आता अप्पेपात्राला तेल लावून घेते आणि मस्त असे अप्पे याच्यामध्ये आता आपण सोडून घेऊयात. आता या अप्पेपात्रामध्ये एका वेळी 12 अप्पे तयार होतात. जर तुमच्याकडे छोटं अप्पेपात्र असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता. सुरुवातीलाच फक्त तेल लावायचं, नंतर याला तेल लावायची अजिबात आवश्यकता नाही. ते बघा भांडं छान असं मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि मग याच्यावरती आता आपल्याला पीठ सोडून घ्यायचं आहे. आता एका पळीच्या साहाय्याने तुम्ही याच्यामध्ये पीठ घालून घेऊ शकता. आता मी ते साधे आणि नॉर्मल अप्पे बनवते, तुम्ही याच्यामध्ये पालेभाज्या कट करून घालू शकता किंवा फळभाज्या कट करून घालू शकता. गाजर, टोमॅटो, काकडी, बटाटा, मुळा, ढोबळी मिरची असे जे काही भाज्या आहेत तुमच्याकडे त्या तुम्ही बारीक कट करून घातल्या तरीसुद्धा चालतील, पण मी इथं घातलेल्या नाही आहेत, मी प्लेनच अप्पे बनवते. आणि हे बघा बॅटर पूर्ण घालून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवले आणि एक 5 मिनिटामध्येच अप्पे किती मस्त असे जाळीदार तयार झाले तुम्ही बघू शकताय. कधी चमचा किंवा सुरीच्या साहाय्याने याची बाजू पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अप्पे छान असे भाजून घ्यायचे. अजिबात त्याला कुठेही काळपट डाग पडलेला नाही आहे आणि छान असे टम्म फुगलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण इनो सोडा काही वापरलेलं नाही, त्यामुळे ते तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत आणि तुम्ही अगदी पोट भरून खाऊ शकता. याच्यामुळे तुमचं पोट वगैरे अजिबात गच्चसुद्धा होणार नाही. तर मस्त असे अप्पेसुद्धा आपले इथं तयार झालेत. आता परत एकदा बाजू पलटी करून छान असं त्याच्यावरती झाकण ठेवून अप्पे दुसऱ्या बाजूने पण वाफवून घेऊयात. तर हे बघा किती सुरेख कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलरवरती अप्पे छान असे भाजून झालेले आहेत. तुम्ही मध्यम किंवा लो गॅसवरती भाजायचे, हाय फ्लेमवरती जर भाजले तर याला एक करपट डाग लागतो आणि आतून अप्पे कच्चे राहतात. आतून पीठ तसंच राहतं आणि वरतून फक्त डाग पडतात. तर जर तुमचे अप्पे थोडेफार कच्चे असतील तर अशा मधल्या भांड्यामध्ये ठेवा, म्हणजे तिथे थोडीशी ज्वाला जास्त असते आणि पटकन भाजलं जातं. तर अशा पद्धतीने आपले अप्पे तयार झालेत. आता आपण चटणी बनवून घेऊयात. आता इथे मी डाळवं घेतले, काही भागात त्याला पंढरपुरी डाळसुद्धा म्हणतात. आता याच्यामध्ये घालते ओलं खोबरं. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरंसुद्धा तुम्ही पाण्यात भिजवून इथं वापरू शकता. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्यात, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ घातलं आहे, कोथिंबीर घातली आणि आता याच्यामध्ये पाणी घालून सुरुवातीला पाणी न घालताही वाटून घ्या आणि त्याच्यानंतर पाणी घालून छान अशी याची बारीक पेस्ट तयार करून घ्या. मस्त अशी आपली चटणीसुद्धा इथं तयार झाली. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा इथं वापरू शकता. आता याच्यावरती मस्त आपण जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी देऊयात. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. हिरवी मिरची बारीक करताना घातली होती म्हणून मी आता याच्यामध्ये वापरलेली नाही आहे.
तर हे बघा, मस्त असे अप्पे तुम्ही चटणीसोबत एन्जॉय करू शकता किंवा सांबार असेल तर अतिउत्तम. मस्त असे अप्पे आपले इथं तयार झालेत. जर याच अप्प्यांमध्ये तुम्ही भाज्या घालून केले किंवा तिखट मसाले थोडेसे घालून केले तर याच्यासोबत चटणीची सुद्धा अजिबात आवश्यकता लागत नाही. तर तुमचे अप्पे प्लेन असतील तर मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवा आणि अप्पे एन्जॉय करा. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि सकाळच्या काही गडबडीमध्ये नाश्त्यासाठी आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे. मी एक अप्पे तुम्हाला इथं तोडून दाखवते किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अप्पे आपले तयार झालेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही appe recipe नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.